नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जवळा बाजार या ठिकाणी आवक आलेले तीनशे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पंधरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चौदा हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा तसेच पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे सत्तावीस रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे सोळा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चौदा हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सोळा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हळद.